करतोय चला.
करतोय तो त्याच्यात सांभाळ ना.
नाहीतर आतमध्ये बर्नेट टाकून बोल.
Yes yes, एक नंबर.
अरे बाहेर आला.
त्याला त्रास होऊ नये म्हणून माझे हे प्रयत्न चालले, पण त्याला हे कळणार.
हे दे.
परत उडी मारतोय.
झाकण कुठे त्याचा?
ते झाकण माझ्याकडे आहे.
हां हां, त्याला होल मारायला लागेल पण.
हा, होल मारायला पाहिजे होता.
हां, तू मारू एकदा.
होल मारून आण पटकन, गरम करून आण पटकन.
डेंजर आहे.
प्रॉपर पकडायची पद्धत तुम्हाला दाखवतो. त्याला त्रास होऊ नये म्हणून माझं चाललेलं आहे.
ए आण भरणी भरू दे, होल मारायला गेलाय ते आता.
कशाला होल होल हे झाकण आलं.
धन्यवाद सर. तुम्ही अचानक आज रविवार असताना आलात. माझा विद्यार्थी आमच्या तळवली हायस्कूलचा, तळवलीमध्ये आमचा हायस्कूल आहे, त्या हायस्कूलचा विद्यार्थी आमचा चव्हाण, त्याने सकाळी मला फोन केला आणि अचानक घाबरलेल्या अवस्थेमध्ये तो माझ्या घरी आला. मी तुमचे दोन व्हिडिओज याआधी पाहिले होते, पण आज रविवार होता, म्हटलं कसं फोन करावा हा मला प्रश्न होता. तरी मी त्या विद्यार्थ्याची परिस्थिती बघून मी तुम्हाला फोन केला आणि तुम्ही इमिजिएट पहिल्या क्षणाला म्हटलात की सर मी येतो आहे, तुम्ही काही काळजी करू नका. आणि त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी आलात आणि त्या सापाला जीवदान दिलं. मी या पंचक्रोशीच्या वतीनं, आमच्या गावाच्या वतीनं तुमचे खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
आणि मी सुद्धा सांगेन, हा साप वाचवणं सोपं काम नव्हतं. प्रचंड खोल विहीर आहे, पण आम्ही सर्वांनी थोडं डोकं लावलं आणि एक आपलं घम्यालं घेतलं, त्याच्यात तो साप कसा वर येईल ह्या पद्धतीने आम्ही सर्वांनी प्रयत्न केले. शेवटचे जवळपास अर्धा तास आम्ही ह्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो आणि फायनली आम्ही ह्याला वाचवले. खरंच खूप धन्यवाद तुमचं सुद्धा की तुम्ही मला बोलवलं आणि सगळ्या तालुकावासियांना मी हीच विनंती करेन, आपल्याला हे जीव वाचवायचे, त्यामुळे निसंकोचपणे मला कधीही फोन करा, मला शक्य आहे तर मी येईनच, हा शब्द माझा तुम्हाला आहे. परत एकदा खूप खूप आभारी आहे मी सर्वांचा.
Thank you sir, thank you.
तुमच्या सगळ्यांमुळं हे काम मला खूप सहजरित्या करता आलं. एकटा असतो तर मला ह्या पद्धतीने साप पकडता आला नसता, त्यामुळं ह्या सर्वांचंही तितकंच मोठं श्रेय आहे.
धन्यवाद सरपंचांचंही.
धन्यवाद.